प्रत्यक्ष ड्रायविंग शूटर ते होती आणि नंतर बदलण्यात आलं त्याला वाचवता तुम्ही कसल्या कायदा सुव्यवस्थेच्या गोष्टी करताय त्या गाडीमध्ये लाहोरी बारचं जे बिल मिळालेलं आहे मी रहा हूं ज्या बारमधून हे लोक बाहेर पडले त्याच्यामध्ये जे खाण्याचं आणि पिण्याचं बिल आहे ते बिल लोकांसमोर आणलं पाहिजे त्याच्यामध्ये दारूचं बिल आहे त्याच्यामध्ये आम्हाला हिंदुत्व शिकवतात चिकन मटन आणि त्याच्याबरोबर बीफ कटलेट बीफ कटलेटचंही बिल त्याच्यामध्ये आहे गोमांस हे आम्हाला हिंदुत्व शिकवतात श्रावण हिंदु आहे गणपती आहे अमुक आहे हिंदुत्व आहे त्याच्यामध्ये बीफ कटलेट बी उसने खाया आहे हे लोगोने हिंदुत्ववादी लोक आहे हमको शिकाते सबको और सबको क्या बोलता है मॉब लिंचिंग करते के पास बीफ मिळाला के पास हे मिला। लेकिन वो बिल मी बीफ कटलेट का बी ऑर्डर है उसका बी पैसा त्याचे पण पैसे दिलेले आहेत बिल पेड केलं आहे के पोलिसांनी जप्त केलेले ते बिल आहे हां तुम्ही बीफ खायचं आणि लोकांचे बळी रस्त्यावर घ्यायचे चा। काय चाललं आहे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही ज्या प्रकार प्रकारे तुम्ही गृह खातं चालवताय हां तुम्ही आमच्या अनिल देशमुखांना अटक करायला निघालेला चार वर्षापूर्वीच्या एका प्रकरणात गृहमंत्री म्हणून त्यांनी काही निर्णय घेतले असतील तुम्ही त्यांच्या अटकेची तयारी करताय पण तुमच्या डोळ्यासमोर तुमच्या पक्षाचा एका नेत्याच्या मुलानं दहा गाड्या चिरडून लोकांना मारण्याचा प्रयत्न केला दारू पिऊन त्याला तुम्ही अभय देत आहे कुठे फेडाले पाप तुम्ही हां भयंकर माणूस आहे